राज्यात सुरू असलेल्या राज्य मागासवर्ग आयोगाच्या सर्वेमध्ये बौद्ध जातीचा इतर प्रवर्गामध्ये समावेश होत होता. त्या अनुषंगाने राज्य मागासवर्ग आयोगाने काढलेल्या चुकीच्या परिपत्रकाची रिपब्लिकन सेनेचे युवा प्रदेशाध्यक्ष किरण घोंगडे यांच्या नेतृत्वात दिनांक पंचवीस जानेवारी रोजी हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करत होळी करण्यात आली होती. त्यानंतर राज्य मागासवर्ग आयोगाने या आंदोलनाची तक तात्काळ दखल घेऊन आता सर्वेमध्ये बुद्धिस्ट व न्यू बुद्धिस्ट जात सांगितल्यानंतर बौद्ध जातीचा अनुसूचित जातीमध्ये अर्थात शेड्यूल कास्टमध्ये समावेश होत असल्याने सर्व बौद्ध समाजामध्ये समाधान व्यक्त केले जात आहे. मागासवर्गीय आयोगाच्या या निर्णयाचे रिपब्लिकन सेनेचे युवा प्रदेशाध्यक्ष किरण घोंगडे यांनी स्वागत केले असून सर्वेत सर्व समाज बांधवांनी माहिती देण्याचे आवाहन किरण घोंगडे यांनी केले आहे.
मी किरण घोंगडे, रिपब्लिकन सेना महाराष्ट्र युवक आघाडी प्रदेशाध्यक्ष. सध्या महाराष्ट्रामध्ये चालू असलेला मागासलेपणाचा सर्वे या संदर्भामध्ये जे चुकीचा सर्वे चालू होता बौद्धांच्या बाबतीमध्ये, तो त्याच्या विरोधात काल पंचवीस जानेवारी रोजी दुपारी बारा वाजता आम्ही या ठिकाणी त्या माग मागासवर्गीय आयोगाच्या पत्राची होळी केली. तसं रिसर निवेदन जे आयोगाला पाठवलं होतं, त्या अनुषंगाने मागासवर्गीय आयोगाने तातडीने काल सायंकाळी निर्णय सुधारित करून बौद्धांचा आणि न्यू बौद्धांचा समावेश शेड्यूल कास्टमध्ये केल्याचा आदेश काढलेला आहे. त्या अनुषंगाने आता बौद्धांची व न्यू बुद्धिस्ट लोकांची नोंद आता एस सीमध्ये शेड्यूल कास्टमध्ये होणार आहे. त्याबद्दल मी मागासवर्गीय आयोगाचे या ठिकाणी धन्यवाद मानतो. आज सव्वीस जानेवारी रोजी मी मागासवर्गीय आयोगाचे धन्यवाद मानतो. याचबरोबर हिंगोली जिल्ह्यातील मीडिया, प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे देखील धन्यवाद मानतो. जय.